इथे आपण गूळ आणि खोबऱ्याच्या खमंग आणि कुरकुरीत अशा करंज्या बनवलेल्या आहेत, अगदी झटकीपट आणि अगदी सोप्या पद्धतीत. तर आमच्याकडे गूळ खोबऱ्याची करंजी कशी बनवली जाते तर मी तुम्हाला अगदी सविस्तर आजच्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. आणि पाहू शकतात अगदी तोंडात टाकताच ही करंजी विरघळते आणि भरपूर अशा लेयर्स पण पडलेल्या असतात त्या करंजीला. तर एकदा नक्कीच बघा आणि मी तुम्हाला बघा दाखवते पण ही करंजी कशी झालेली आहे. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtij Recipe. तर आज मी तुम्हाला आमच्याकडे तीळ आणि खोबऱ्याच्या आणि त्याच्यामध्ये गूळ घालून म्हणजे गूळ खोबऱ्याच्या करंज्या कशा बनवल्या जातात तर मी अगदी सविस्तरपणे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी नऊ शिक्केही या पद्धतीने करंजी सहज बनवू शकतील आणि ती पण गूळ खोबऱ्याची. आता इथं पाहू शकतात मी काय केलं, जवळपास अर्धा किलो तीळ घेतले आणि त्याच्यामध्ये एक जम समजा म्हणजे पाव किलो दोनशे पन्नास ग्रॅम खोबरं घेतलं आणि त्याला आता गूळ पण मी काय केलं जवळपास एक वाटी गूळ घेतला. आता तुम्हाला गूळ किती घालायचा म्हणजे गोडाचं प्रमाण तुमच्यावर अवलंबून राहतं. जर तुम्हाला म्हणजे सारण आपण करंजीसाठी बनवणार आहोत तर ते सारण तुम्हाला गोड आवडतं की थोडंसं कमी लागतं तर मग त्यानुसार तुम्ही गोडाचं प्रमाण करू शकतात. आता इथं आपल्याला सुरुवातीला बघा हे तीळ छान असे मंद आचेवर आपल्याला खमंग असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. जास्त गॅस वाढवायचा नाही आणि जास्त गॅस वाढवून आपल्याला ते तीळ भाजून घ्यायचे नाहीत. मग जे आपण सारण बनवतो तर त्या सारणालाच आमच्याकडे बीड जिल्ह्यामध्ये त्या सारणालाच जे करंजीचं आपण सारण बनवतो गोळ खोबऱ्याचं तर त्याला आमच्याकडे बाकूर म्हटलं जातं. तर तुमच्याकडे काय म्हटलं जातं तर मला कमेंटद्वारे कळवा. आणि तीळ आपल्याला मंद आचेवरच चांगले चार पाच मिनिट खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात. आणि तीळ आपल्याला सारखंच उलथन्याने असं हलवत राहायचं नाही तर मग काय होतात तीळ असे तडतड फुटतात असे म्हणजे उडून बाजूला जातात. तर त्याच्यामुळे आपल्याला उलथन्याने सतत हलवत राहायचं आहे. आणि भाजले की थोडासा असा कलर चेंज झाल्यासारखा दिसतो, मग नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथं बघा जवळपास तीन चार मिनिट झालेला आहे तीळ भाजायला घेतल्यापासून.
तर तीळ आता आपले छान असे खमंग असे भाजत आलेले आहेत. तर तीळ इथं आपले भाजलेले आहेत आणि आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला हे तीळ एका ताटामध्ये किंवा डिशमध्ये ओतून घ्यायचे आहेत पॅनमधले. आणि हे तीळ आपल्याला थंड झाले की काय करायचं, मिक्सरला थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता हे मी काय केलं, ताटामध्ये थोडेसे पसरून ठेवले म्हणजे पटकन थंड होतात. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं, हे खोबरं मी काय केलं असे बारीक काप येळीने असे म्हणजे कट करून घेतले. आणि इथं पाहू शकतात बघा, मी अर्धा किलो तीळ आणि पाव किलो खोबरं मी मिक्सरला फिरवून घेतलं, बारीक करून घेतलं आणि गूळ एकदम असा म्हणजे बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, पॅन गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास दोन चमचे तूप घालायचं आहे. आणि एकदम मंद आचेवरच आपल्याला काय करायचं, जे आपण आणि हे सुकं खोबरं आहे, जर तुम्हाला सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी जर जर ओलं नारळ घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही घेतलं तरी चालतं. आणि आता आपल्याला मंद आचेवर तुपामध्ये आपल्याला हे खोबरं जवळपास दोन तीन मिनिट किंवा एक दोन मिनिट एकदम मंद आचेवर आपल्याला हे छान परतून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचा जो कच्चेपणा असतो तर तो निघून जातो. आता दोन मिनिट झालेला आहे, दोन तीन मिनिट खोबरं भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये लगेच आता हे जी आपण तीळ बारीक करून घेतलेले आहेत भाजलेले, तर ते खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेतले आणि छान असं आपल्याला परत हे एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता इथं सारण थोडं जास्त झालेलं आहे आणि पॅन थोडंसं जरा छोटं आहे, तर थोडंसं जरा हर हलवायला हे होतं. तर आता याच्यामध्ये घालायची आहे थोडीशी इलायची पावडर आणि नंतर घालायचा आहे हा गूळ. तर ही एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे मी, तर एकदम बारीक चिरून घेतला. आणि आता आपल्याला या सारणामध्ये हा गूळ घालायचा आहे आणि हे जे सारण आहे आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता जवळपास तीन चार मिनिट झालेला आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, हा गूळ घातला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आणि तीळ आणि खोबऱ्यामध्ये हा गूळ आपल्याला काय करायचं, हा मिक्स करून घ्यायचा. गरम कढई पॅन पण गरम आहे आणि तीळ आणि खोबऱ्याचं जे सारण आहे तर ते गरम आहे, तर त्याच्यामध्ये गूळ टाकला की अगदी दोन ते तीन मिनिटात तो असा गरमीने वितळला जातो पटकन. तर पाहू शकता तिथं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता इकडं काय केलं, छोटीशी एक कढई घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जवळपास अर्धी वाटी थोडंसं तेल आपल्याला हे कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आता मी आज तुम्हाला Karanji बनवून दाखवणार आहे, तर अर्धा किलो मैद्याची Karanji बनवून दाखवणार आहे. आता इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो मैद्याचं हे पॅकेट आहे. आणि मैदा आता हा सुरुवातीला बघा मी वरची साईड कट करून घेतली आणि सोजीच्या चाळणीने हा आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही पदार्थ पिठाचा बनवत असाल तर सुरुवातीला अगोदर कुठलाही पीठ चाळून घ्या.
आमच्याकडे कसं करंजी मध्ये सारण भरपूर भरलं, म्हणजे करंजी भरताना त्याच्यामध्ये सारण भरपूर भरतात, तर त्यामुळे मला सारण देखील मी जास्त बनवलेलं आहे. आता इथं बघा मी अर्धा किलो मैदा छान एका ताटामध्ये चाळून घेतला. आता इकडे तेल पण छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मैद्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे या मैद्याला. आता हे जे तेल आहे तर तेल आपल्याला ह्या मैद्यामध्ये घालायचं आहे. या तेलाने काय होतं, आपण जी करंजी बनवणार आहोत तर ती करंजी एकदम अशी खुसखुशीत होते, अगदी जिभेवर ठेवताच ही करंजी अशी विरघळली जाते. तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही एकदा रवा सॉरी म्हणजे मैद्याची करंजी बनवून बघा. आणि जर तुम्हाला मैद्याच्या ऐवजी जर तुम्हाला अर्धा रवा आणि अर्धा मैदा वापरायचा असेल तरी सुद्धा चालतं, पण मी आज फक्त मैद्याचीच करंजी बनवून दाखवणार आहे. आणि पाहू शकता त्याला मी तेलाचं मोहन घातलं आणि पूर्ण हाताने काय केलं मी छान असं हातावर चोळून पीठ असं एकदम मऊ करून घेतलं. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मैदा हा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदा जास्त घालू नका मैद्यामध्ये, मग हा जो मैदा आहे तर तर तो जास्त म्हणजे पातळ होईल, मग आपल्याला करंजी लाटता येणार नाही. जे आपण करंजीचे पानं त्याला आता आमच्याकडे कसं करंजी लाटताना जे आपण छोटाली छोटाली पानं लाटतो त्याला आमच्याकडे पानं म्हटले जातात. आता इथं बघा मी मैदा छान असा मळून घेतला आहे आणि पाहू शकतात बघा मी किती घट्ट असा मळला आहे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, मी जसं लाट सॉरी म्हणजे मळून घेतला आहे तसंच मळायचं. आणि आता आपल्याला हा मैदा असाच एका पात्रामध्ये झाकण लावून हा जवळपास अर्धा तास एक तास ठेवायचा आहे. आता इथं बघा जवळपास एक तास झालेला आहे आणि मैदा असा छान असा भिजलेला आहे. तर पाहू शकतात मगाशी मी मैदा मळला तेव्हा हा बराच असा म्हणजे थोडासा घटसर होता आणि आता बघा मैदा छान असा भिजला आहे. तर असा मैदा जर तुम्ही एक तास पाऊण तास जर मैदा मळून जर भिजू घातला म्हणजे असं एका पात्रात किंवा कॅरी बॅगमध्ये जर तुम्ही मैदा मळून ठेवला तर त्याने करंजी काय होते आपली खूपच अशी खुसखुशीत बनते. आणि नंतर बघा हा मैदा मी छान असा पोळपाटावर काय केला असं परत एकदा मळून घेतला आणि आता आपल्याला करंजी बनवायला घ्यायची आहे. आता बघा मी इथं काय केलं, मैद्याच्या अशा छोट्या छोट्या अशा गोळ्या करून घेतल्या, असे गोळे छोटाली छोटाली. तर एका ताटामध्ये मी थोडेसे गोळे बनवून घेते. आता तुम्हाला करंजी किती लहान मोठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथं पिठाचे गोळे बनवू शकतात. आता आमच्याकडे करंजी कशी बनवली जाते तर मी तुम्हाला दाखवत आहे.
आणि आमच्या घरामध्ये गुळ खोबऱ्याची करंजी सगळ्यांनाच खूपच आवडते, तर एकदा नक्कीच बनवून बघा. आणि आता बघा काय करायचं, पोळपाटावर एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. याला तेलाची अजिबात गरज लागत नाही. जर तुम्हाला वाटतच असेल थोडंसं लावं तर लावू शकतात, नाही लावलं तरी चालतं, कारण आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे मैद्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला करंजीचे हे पानं लाटताना त्याला तेलाची अजिबात गरज नाही किंवा पिठाची पण गरज नाही. आता पाहू शकता तिथं बघा मी किती छान असं हे करंजीचं एक पान लाटून घेतलं आहे आणि आजची मी करंजी तुम्हाला करंजीच्या साच्यामध्ये बनवून दाखवणार आहे. आता आमच्याकडे कसं करंजी बनवली, अशी करंजी भरली की त्याला अशी मुरवट पण घातली जाते, तर मी तुम्हाला एका करंजीला ती मुरवट पण घातलेली दाखवते. आता इथं बघा मी साच्यामध्ये हे पान लाटलेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये बाकूर बघा जवळपास मी दीड चमचा भरलेला आहे. आमच्याकडे कसं करंजीमध्ये सारण भरताना दीड दीड दोन दोन चमचे सारण भरलं जातं, तरच ती करंजी अशी खायला चवदार लागते, छान लागते. आणि नंतर ते दाबायचं आणि जे उरलेलं असं शिल्लक ते पानाचा भाग आहे, पीठ आहे, तर ते काढायचं आणि नंतर अलगद ही करंजी काय करायची, साच्यामधून बाहेर काढायची. पाहू शकतात बघा किती सुंदर अशी ही आपली ही करंजी बनलेली आहे. आता मी अशाच करंज्या बनवून घेणार आहे. बघा परत मी दुसरं एक पिठाचा गोळा घेतला आणि जसं अगोदर मी करंजीचं पान लाटलं तसंच आपल्याला हे पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे. आणि पान लाटताना एकसारखं लाटायचं आहे, कुठे जाड कुठे पातळ अजिबात ठेवायचं नाही, एकसारखं असं लाटून घ्यायचं. आणि लाटताना थोडंसं जरा मोठंच पान हे लाटायचं, कारण कसं साच्यामध्ये आपल्याला सारण भरल्यावर नंतर साचा असा बंद केला की थोडासा शिल्लक पण राहायला पाहिजे, नाही तर मग जर कमी पडलं, पान छोटं झालं तर मग करंजी आपली बरोबर बनणार नाही साच्यामध्ये. आणि परत बघा याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे सारण. तर पाहू शकतात बघा जवळपास दोन दोन चमचे करंजीमध्ये सारण मी भरलेलं आहे. आता काही जण काय करतात, करंजीमध्ये सारण एक एक चमचाच भरतात, पण आमच्याकडे कसं दीड दोन चमचे सारण भरलं जातं, म्हणजे खूपच छान अशी ही करंजी लागते. पाहू शकतात बघा किती सुंदर अशा अगदी आकर्षक अशा इथे मी करंज्या सगळ्याच बनवून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला मी दाखवते अर्धा किलो मैदा आणि अर्धा किलोचं सारण बनवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये किती करंज्या झालेल्या आहेत. तर इथं बघा मी एका सुपामध्ये एवढ्या करंज्या ठेवलेल्या आहेत बनवून.
परत इथं बघा एक केळीचं ताट आहे, तर त्या ताटामध्ये ते ताट देखील गच्च भरलेलं आहे, सूप पण गच्च भरलेलं आहे. आणि नंतर एक मोठं ताट आहे पोळ्याचं, तर त्याच्यामध्ये देखील बघा एवढ्या. आणि ही बघा ही इथं मी ही करंजी अशी आमच्याकडे ही अशी मोरवड घातली जाते त्या करंजीला, तर ती करंजी मी हाताने अशी मोरवड घातलेली आहे, तर ती पण कशी वाटली मला सांगा. आणि पाहू शकतात बघा अर्धा किलो मैद्याच्या इथं किती मोठ्या करंज्या झालेल्या आहेत. आणि आता मी लगेच तुम्हाला तळून दाखवते. इकडे तेल मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आणि तेलामध्ये आता आपल्याला काय करायचं, तेलामध्ये जवळपास तेलात बसतील तेवढ्या चार किंवा पाच किंवा सहा अशा जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच करंज्या तेलामध्ये हळूवार सोडायच्या आहेत. कारण कसं तेल गरम आहे, तेल ओढायला लक्ष ठेवा, तेल खूप पोळतं. आणि नंतर काय करायचं लगेच, आणि आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, तेल कसं कडकडीत तापलेलं असतं, मग आपल्याला मंद आचेवरच आपल्याला ह्या करंज्या पटकन तळल्या जातात, जास्त वेळ नाही लागत. आणि दोन्ही साईडने आपल्याला काय करायचं, एका साईडने पलटी करून नंतर दुसऱ्या बाजूने पण तशीच तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने एकसारखी तळून घ्यायची करंजी. आणि जास्त पण असा कलर चेंज होईपर्यंत नाही तळायची, कारण कसं आपण करंजीचे पानं काही जास्त जाड लाटलेले नाहीत, ती पटकन करंजी तळल्या जाते. थोडीशी आपल्याला कलर चेंज थोडासा झाला असा वाटला की थोडासा कलर चेंज झालेला आहे तर समजायचं की आपली करंजी छान अशी तळलेली आहे. थोडीशी खरपूस रंगाची तळून घ्यायची, जास्त पण डार्क नाही. आणि दोन तीन वेळेस काय करायचं, पलटी करून घ्यायच्या. अशा बघा पाहू शकतात किती करंज्या अशा टम्म फुगलेल्या आहेत, अगदी पलटी करायला पण त्या पटकन होत नाहीत. अशा पलटी पाहू शकतात बघा किती छान अशा इथं करंज्या तळलेल्या आहेत. इकडे मी एका ताटामध्ये टिश्यू पेपर घेतला, कारण कसं करंज्यामध्ये जे थोडंफार तेल राहतं तर ते तेल करंज्यामध्ये राहणार नाही, त्याच्यासाठी मी टिश्यू पेपर घेतला आणि त्याच्यावर करंज्या तळून घेतलेल्या आहेत. आता मी जशा अगोदर करंज्या तळून घेतल्या तर तशाच आता ह्या बाकीच्या पण करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर मी बघा तेलामध्ये आता कढईत जवळपास पाच पाच सहा सहा करंज्या अशा टाकून मी तळून घेते. एकदाच जर जास्त टाकल्या तर मग त्या झाऱ्यात बसत नाहीत, मग काय होतं काढताना मग काही करपतील, म्हणून एका झाऱ्यात जेवढ्या बसतील तेवढ्याच तेलामध्ये सोडा. आणि बघा थोडेसे एक मिनिटानंतर काय करायचं, तेलामध्ये करंजी टाकली की लगेच एक मिनिटाने पलटी करायची आणि त्या बाजूने पण छान अशी तळून घ्यायची. तेलामध्ये बघा असे बुडबुडे आले की समजायचं आपली करंजी अशी खूपच खुसखुशीत बनली आहे. कारण कसं असे बुडबुडे आले तर बघा ही करंजी बघा किती त्याला पण असे वरी अशी थोडीशी फुगल्यासारखी दिसत आहे, अशी फोड फोड आल्यासारखी अशी म्हणजे छान. तर ती करंजी एकदम अशी खायला खूपच खुसखुशीत बनते, अगदी कोणीही ही करंजी अगदी सहज खाऊ शकतील. ज्यांना दात नाही तर ते पण ही करंजी सहज खाऊ शकतील. अगदी जिभेवर ठेवताच ही करंजी विरघळली जाते. आता इथं बघा माझ्या करंज्या जवळपास तळायच्या होत आलेल्या आहेत, थोड्याशाच राहिलेल्या आहेत. मी आता जवळपास पूर्ण करंज्या ह्या तळून घेत आहे. आणि तळायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी झटकीपट म्हणजे ह्या पटकन तळल्या जातात आणि बनवायला पण खूप सोपे आहे पद्धत. तर एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवा आणि करंज्या कशा झाल्या तुम्ही बनवलेल्या माझ्या पद्धतीने तर मला कमेंटद्वारे कळवा. करंजी तेलामध्ये सोडली तळण्यासाठी आणि अशी बुडबुडे तेलाला असं म्हणजे थोडेसे आले की समजायचं आपली करंजी खूपच अशी खुसखुशीत बनलेली आहे. आता पाहू शकतात बघा इथं मी किती मोठ्या एक मोठं ताट भरून करंज्या आपल्या झालेल्या आहेत आणि त्या करंज्या आहेत फक्त अर्धा किलो मैद्याच्या आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धा किलोचं सारण बनवलेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि Kirtij Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.